बऱ्याचदा आपण असं ऐकतो की उन्हाळ्यामध्ये केसांना तेल लावू नये. आता बघा, हे कुठंपर्यंत योग्य आहे, किती अयोग्य किती योग्य हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. शिवाय उन्हाळ्यामध्ये आपल्याला कोणतं तेल लावलं पाहिजे आणि कोणतं तेल लावलं नाही पाहिजे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. बघा, बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो की उन्हाळ्यामध्ये तेल लावणं योग्य की अयोग्य. बऱ्याच ताई टाळतात तेल लावणं. आता बघा, इथं काय होतं माहिती का, जेव्हा तुम्ही केसांना तेल लावणं टाळता तेव्हा तुम्हाला केसांच्या ज्या समस्या आहेत बाकीच्या समस्या उद्भवतात. केस तुटणे म्हणा, केसांची मुळं कमजोर होणे म्हणा किंवा डॅन्ड्रफ, या सगळ्या ज्या आपण समस्या असतात त्या उद्भवतात. या सगळ्या समस्या आपल्याला होऊ नये किंवा तेल लावल्यानंतर सुद्धा आपल्याला उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण तेल लावतो, चुकीच्या पद्धतीनं तेल लावलं किंवा चुकीचं तेल लावलं तर तेव्हा सुद्धा आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागतात. कारण की भरपूर ऊन असतं आणि घामाचं प्रमाण आपलं खूप जास्त वाढलेलं असतं. त्यामुळं आपल्या लक्षात असायला हवं की आपण कोणतं तेल लावतोय, कुठल्या वेळेला लावतोय हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, उन्हाळ्यामध्ये आपल्याला तेल लावणं योग्यच आहे, 100% योग्य आहे, पण काही काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा जेव्हा पण तुम्ही उन्हामध्ये जाणार असाल तेव्हा तुमच्या केसांना तेल नकोय, कारण की जेव्हा तुम्ही उन्हामध्ये जाता तेव्हा तुम्हाला नक्कीच घाम येणार आहे, भरपूर प्रमाणामध्ये घाम येणार आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या स्काल्पवरती होणार आहे आणि तिथं डॅन्ड्रफ म्हणा किंवा केसांची मुळं लूज होणे या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या होणाऱ्या आहेत. त्यामुळे कधीही तुम्ही प्रदूषणामध्ये जाताय किंवा उन्हामध्ये जाताय तेव्हा तुम्हाला उन्हाळ्यामध्ये कमीत कमी केसांना तेल नको आहे. शॅम्पू करून तुम्ही बाहेर फिरू शकता आणि शक्यतो आपल्याला स्कार्फ जो आहे तो यूज करायचा असतो किंवा टोपी, कॅप काय पण तुम्ही यूज करा, पण कव्हर करा केसांना. उन्हामध्ये असेच केस तुम्ही मोकळे सोडू नका. तर हे लक्षात आलं की आपल्याला उन्हाळ्यामध्ये तेल लावायचंच आहे. आता कोणतं तेल लावायचं आहे तर बघा, इथं आपल्याला उन्हाळ्यामध्ये शक्यतो चिकट किंवा जाडसर किंवा खूप घट्ट तेल यूज करायचं नाही. जसं की मोहरीचं, एरंड्याचं, ही जी तेल आहेत खूप जास्त चिवट असतात, म्हणजे की स्टिकी असतात आणि घट्टसुद्धा असतात. त्यामुळे ही तेल आपल्याला अजिबात वापरायची नाही आहेत. तर त्याऐवजी कोणतं तेल यूज करू शकतो आपण? बदाम तेल यूज करू शकतो, खोबऱ्याचं तेल यूज करू शकतो हे किंवा ऑलिव्ह ऑइलसुद्धा यूज करू शकतो. ही तिन्ही तेलं जी आहेत तुम्ही यूज करू शकता. म्हणजे ही जी तेल आहे ती हलकी फुलकी आहे, चिकट नाही आहे, त्यामुळे तुम्हाला हे तेल यूज करायला काहीच हरकत नाही. पण लक्षात ठेवायचं, तेल उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो. आता इथं तुम्ही तेल निवडलेलं असेल आणि ते तेल लावताना सुद्धा काही काळजी घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळेस घरामध्ये असता तेव्हाच हे तेल लावायचं आहे, बाहेर उन्हामध्ये जाताना लावायचं नाही. फक्त बेसिक काही गोष्टी आहेत त्या लक्षात आल्या पाहिजे आणि एवढं जर कराल तर तुम्हाला तुमच्या केसांना उन्हाळ्यामध्ये सुद्धा काही परिणाम होणार नाही, दुष्परिणाम होणार नाहीये. उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुमचे केस जे आहेत ते हेल्दी दाट राहणारे आहेत. तर आशा करते लक्षात आलं असेल उन्हाळ्यामध्ये तेल लावणं कुठंपर्यंत योग्य आहे, कसं लावायचं आहे, कोणतं तेल लावायचं आहे, या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर झाल्या असतील. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.